नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरात अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे कटलेट बनवतोय. कटलेट बनवायचे म्हणजे की बऱ्याच जणांची एक तक्रार असते की जेव्हा जेव्हा ते कटलेट बनवतात ना तेव्हा तेव्हा ते थोडेसे मऊ पडतात किंवा त्यांचं जे मिश्रण असतं ते मऊ पडतं आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण कटलेट तळतो ना त्यावेळी पण ते थोडेसे मऊ पडतात, असे म्हणावे असे कुरकुरीत होत नाहीत. ह्याची खूप कारणं आहेत, ती सगळी कारणं आणि ते तसं होऊ नये म्हणून ह्याबद्दलच्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करायचा आहे.
तर कटलेट बनवण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे त्यामध्ये इथं बघा मी तीन ते चार मीडियम साईजचे बटाटे घेतले, ते उकळून घेतले आणि ते बारीक खिसणीने मी खिसून घेतलेले आहेत. आता बटाटे जर मोठ्या आकाराने असतील तुम्ही दोन पण बटाटे घेऊ शकता. ह्यामध्ये आता आपण एक वाटी इतके ताजे मटार घेतले आणि ते मी वाफवून घेतले होते. आता सध्या मटारचा सीझन आहे त्यामुळे मी मटार ताजे किंवा फ्रेश वापरते, फ्रोझन पण वापरू शकता. त्यानंतर पाव वाटी बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, एक ते दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतल्या होत्या, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घेतली. त्यानंतर इथं मी पुदिना घेतला. आता हा वाळवलेला किंवा सुकवलेला पुदिना आहे, तुमच्याकडे जर ताजा पुदिना असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. आता हा घालतोय, माझ्याकडे आता हा आहे म्हणून मी. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घालूयात. यामध्ये आता मी बघा एक वाटी पोहे घेतले होते आणि ते भिजवून घेतले आणि यातलं पाणी काढून घेतलं. तर ह्याचे पोहे आहेत तर ते देखील आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत.
तर पोहे घेतल्यामुळे काय होतं, तर जेव्हा आपण कटलेट बनवतो तेव्हा तुम्हाला देखील एक समस्या आली असणार आहे की आपलं जे मिश्रण बनतं ते थोडंसं ओलसर बनतं आणि त्यामुळे काय होतं मग कटलेटला आकारही नीट येत नाही आणि ते कुरकुरीत पण बनत नाहीत. म्हणून आपण ह्यामध्ये पोहे वापरतोय. तर जो काही ओलसरपणा असेल किंवा जो काही ओलावा असेल ना तर हे पोहे काय करतात थोडासा ओढून घेतात आणि त्यामुळे ना कटलेटला आकारही छान येतो आणि क्रिस्पीनेसपणा पण येतो. ही यातली सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही कटलेट करता त्यावेळी त्यामध्ये नक्की पोह्याचा वापर करायचा.
यामध्ये आता आपण आलं लसूणची पेस्ट, पाव चमचा मी आमचूर पावडर, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट वापरते, आपण हिरवी मिरची पण वापरली होती, एक चमचा धणेपूड, एक चमचा मी गरम मसाला वापरला आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता एक मोठा चमचा इथे मी कॉर्नस्टार्च वापरला.
तर आता हे जे आपण सगळे जिन्नस घेतले, आता हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून जो बटाटा आहे मटार आहे तर हे सगळे चांगले असे मॅश होतील. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून ना स्वीट कॉर्न किंवा मग फरसबी असेल ते बारीक चिरून गाजर किसून वापरू शकता. भरपूर भाज्या असतील ना तर ती आणखीन जास्त टेस्टी होतात आणि हेल्दीही बनतात. तर तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा तुमच्या घरी जर तुम्ही मुलांसाठी बनवतात ना तर तुम्ही ज्या भाज्या मुलं खात नाहीत तर अशांचा भाज्यांचा वापर पण करू शकता. कारण कसं होतं मुलांना ह्याच्यामध्ये काय काय भाज्या घातल्यात हे कळत नाही, पण त्यांना ही रेसिपी मात्र खूप आवडते आणि त्यामुळे त्यांना अगदी मनापासून एन्जॉय करतात. हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेते.
तर आता आपला जो कटलेटचा गोळा होता तो चांगला असा मळून तयार झालेला आहे. आता ना तुम्हाला मी मगाशी सांगितलं की ह्याला ओलसरपणा असेल तर थोडासा पोहे भिजवलेले किंवा मग कॉर्नफ्लॉवर वापरायचं. आता मला एवढंच करण्यासाठी ना किंवा हे एवढं सगळं मिश्रण करण्यासाठी एक वाटी पोहे भिजवून घेतले आणि दोन मोठे चमचे मी कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्नस्टार्च वापरले.
आता बघा हे सगळं छान असं मिक्स झालं की मी हातावरती ते छोटे छोटे गोळे करून ह्याला लांबुडका किंवा अंडाकार असा आकार दिलाय. तुम्हाला जो आकार आवडतो तो देखील तुम्ही तर देऊ शकता. तुम्ही तर हवं तर गोल किंवा चौकोनी पण आकार देऊ शकता. पण कटलेट जे आहेत ना ते अशा पद्धतीने ह्या आकारामध्ये असतील ना ते दिसताना पण ते खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्यामुळे मी अशा आकाराचे हे कटलेट बनवून घेतले.
जे सगळे कटलेट आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. आता आपण जे वरचं कोटिंग आहे ना तर ते देखील बनवून घेऊयात.
त्यासाठी इथं बघा मी एका वाटीमध्ये दोन चमचे इतका हा मैदा घेतला आणि एका दुसऱ्या वाटीमध्ये पुन्हा मी दोन चमचा मैदा वापरते. तर दोन सेपरेट वाट्या आपण ह्यासाठी बनवल्यात. ह्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूयात आणि हे मीठ आणि हे जे आपण मैदा वापरलं हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता एका वाटीमध्ये आपण थोडं पाणी घालून ह्याची एक दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. लक्षात ठेवा ही जी पेस्ट करतोय ना ती खूप जास्त पातळ नाही आणि खूपच घट्ट नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं मी ही जी स्लरी जी असते तर त्या पद्धतीने मी ही बनवून घेतली. खूप घट्ट झाली तर तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता. तर इथं बघा मी अगदी अशा पद्धतीने ही जी स्लरी आहे ती स्लरी बनवून घेतलेली आहे आणि तोपर्यंत कटलेट पण बघा आपले अगदी छानपैकी असे आकाराने सेट पण झालेत. जर खूपच ओलसर वाटत असेल तुम्ही दोन मिनटं हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता वरच्या कोटिंगसाठी इथं बघा मी काही भाजक्या शेवया वापरलेल्या आहेत. आता आपण जे कटलेट बनवून घेतले ते सुरुवातीला कोरड्या मैद्यामध्ये आपण हे घोळवून घेणार आहोत आणि त्यानंतर जी मैद्याची स्लरी करून घेतली होती त्यामध्ये हे छान डीप करून हा जो मैदा आहे तो पण छान असा कोट करून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण ज्या शेवया घेतल्या होत्या भाजक्या तर त्यामध्ये हे पण छानपैकी कटलेट घोळून घ्यायचे. ह्या शेवया ना त्याला अगदी छानपैकी कोट किंवा चिकटले जातात आणि त्यामुळे ना दिसायला ते खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्ही शेवयांच्या ऐवजी तर रवा पण वापरू शकता, पण शेवयामुळे ना हे कटलेट दिसायला खूप छान दिसतात. सगळे कटलेट मी असेच कोट करून घेतलेत.
तळून घेणार आहोत. तळताना पण तुम्हाला मी दोन ते तीन टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचे कटलेट ना अगदी क्रिस्पी बनतील. आता बघा आपलं तेल पण ना अगदी छानपैकी गरम झालंय. सुरुवातीला तेल अगदी कडक नाही तापवायचं, थोडंसं मीडियम तापवून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण हे जे कटलेट आहेत तर ते अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घेऊयात.
सगळे जे कटलेट आहेत आता मी हे छानपैकी असे क्रिस्पी तळून घेतलेत. तुम्हाला मी जवळून पण दाखवते जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल की हे कटलेट जे आहेत ते अगदी क्रिस्पी आणि आतून अगदी मस्त मऊ झालेले आहेत.
सुंदर शांत आहे. पोर शांत पण आहे.
हा, मग तेच की. बरं झालं.
सगळे आपले व्हेज कटलेट बनवून तयार आहेत आणि अगदी परफेक्ट आणि क्रिस्पी तयार झालेत. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या ज्यामुळे तुमचे कटलेट अगदी परफेक्ट असे क्रिस्पी बनतील आणि ज्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करून बघा, म्हणजे तुमचे देखील कटलेट ना अगदी असे छान बनतील. आणि जर तुम्ही ही रेसिपी करून बघितलीत आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.